Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता गणपती उत्सव चालू होत आहे, तर रोज आपल्याला गणपती बाप्पांसाठी आरती झाल्यानंतर खिरापत कोणती बनवायची आहे ते आपण आता रोज एक एक व्हिडिओ हा बघणार आहोत. काल मी एक व्हिडिओ पब्लिश केलेला आहे. तो व्हिडिओ जो आहे तो अगदी लहान मुलं सुद्धा ते तशा प्रकारचे मोदक अगदी बिना गॅस पेटवता बनवू शकतील. आज आपण बिस्किटाचे मोदक बनवणार आहोत. बिस्किटाचे मोदक हे लहान मुलांना आणि गणपती बाप्पांना सुद्धा अगदी खूप आवडतात. चला तर मग बघूया आपण हे मोदक बिना गॅस पेटवता कसे बनवायचे आहेत ते. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले हे गणपती बाप्पांसाठी खिरापतीसाठी मोदक इतके मस्त झालेले आहेत. हे आपण गुड डे बिस्किटापासून बनवलेले आहेत, त्याच्यामुळे ह्याची चव पण अगदी खूप छान लागते. अगदी मुलं पण अगदी आवडीने खातील आणि गणपती बाप्पांना सुद्धा हे बिस्किटाचे मोदक आवडतील. चला तर मग बघूया आपण हे झटपट मोदक कसे बनवायचे आहेत ते. बिस्किटाचे मोदक बनवण्यासाठी आपण ही पंधरा बिस्किटं घेतलेली आहेत. ही गुड्डेची छान कुरकुरीत अशी बिस्किटं आहेत. आता ह्याचे आपण तुकडे करून घेऊया. ह्याचे आपण असे छोटे छोटे जरा पीसेस करून घेऊया, म्हणजे आपल्याला ग्राइंड करताना पटकन आपले हे ग्राइंड होतील अगदी. आता तुकडे करून घेऊया. आपण ह्याचे सगळे तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये आपण हे सर्व पीसेस घेऊया आणि आता छान ब्लेंड करूया. आपण बघू शकता इतकी छान मस्त आपण अशी ह्याची पावडर करून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण पाच सहा काजू आहेत, त्याचे असे बारीक तुकडे केलेले आहेत, ते घालूया. मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालायचा आहे. एक चमचा आपण तूप घेतलेला आहे, ते पण थोडंसं मिक्स करून घेऊया. तूप आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. मी हे मोदक बनवण्यासाठी खिरापतीचे मोदक आहेत, त्याच्यामुळे छोटे छोटे मोदक बनवणार आहोत आपण. त्याच्यासाठी हा एक मोल्ड घेतलेला आहे मी. हा आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल आणि त्याच्यापेक्षा एक थोडा मोठा एक घेतलेला आहे मोल्ड. तर आपण आता ह्याला आतून थोडंसं तूप लावून घेऊया.
मोल्डला आपण आतून थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून दूध घालायचं आहे. गरम दूध अजिबात वापरायचं नाही आहे. गरम करून थंड करून जे दूध घ्यायचं आहे ते घालायचं आहे. आधी आपण एक टेबलस्पून घालूया आणि लागेल तसंच आपण घालायचं आहे, नाहीतर जास्त जर ते सैल झालं आपलं मिश्रण तर मोदक बनवायला आपल्याला त्रास होईल. तर त्याच्यासाठी एक टेबलस्पून घालूया आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. अजून एक टेबलस्पून मी दूध घातलं आहे. परत मिक्स करूया चांगलं. आपण फक्त दोन टेबलस्पून दूध घातलेलं आहे आणि आपल्याला हे चांगलं असं हे पीठ असं थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि आता ह्या स्टेजला आपण ह्याचे मोदक बनवू शकतो. मोल्डमध्ये आपण काजूचे असे छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत, त्याच्याने आपलं छान अगदी गार्निश होईल. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलेलं आहे बिस्किटाचं ते भरूया. आपण हे बिस्किटाचं मिश्रण ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता हे आपण बंद करून घेऊया. बंद केल्यानंतर आपण हे हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला अगदी छान शेप येईल. अगदी हे मोदक अगदी चवीला खूप छान लागतात आणि बिस्किटाचे मोदक हे दिसायला अगदी आकर्षक पण दिसतात आणि मुलांना पण आवडतात. आणि मुलंसुद्धा हे आपण हे बिस्किटाचे जे मोदक आहेत ते अगदी सहजपणे बनवू शकतात. आता आपण हे ओपन करूया. आता हे अगदी छान झालेलं आहे प्रेस करून. आता हे आपण हळूवारपणे उघडूया. वाव, आता हे सगळे मोदक आपण काढून घेऊया. हे बघा, आपण हे मोदक काढून घेतलेले आहेत. इतके मस्त झालेले आहेत अगदी आपण बघू शकता. आता अशा प्रकारे सर्व मोदक आपण बनवून घेऊया. हे बघा, आपण हा जो दुसरा साचा होता माझ्याकडे मोठा, त्याच्याने सुद्धा बनवलेला आहे. हे बघू शकता आपण, इतके मस्त झालेले आहेत अगदी. वाव, हे बघा आपले हे मोदक सर्व बनवून तयार आहेत. इतके सुंदर दिसतात आहेत, आपण बघतच बघूनच. वाव, हे बघा आपले हे मोदक झटपट अगदी पाच मिनिटात होऊ शकतात असे हे मोदक आणि सगळेजण अगदी आवडीने खातील आणि गणपती बाप्पांना सुद्धा हा नैवेद्य आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.